नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे हा व्हिडिओ प्रथम बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक करावे, शेअर करावे. हे एक एनर्जी एक्सचेंज असतं. मी मेहनत करून तुमच्याकडे एक व्हिडिओ प्रदर्शित करतो आहे आणि तुम्ही तुमचा किमती वेळ देऊन हा व्हिडिओ बघतात, पण त्याच्यासोबत जर तुम्ही त्याला लाईक केले, शेअर केले तर it's like a energy exchange. तर मी मागच्या मागील भागात मी नऊ एप्रिलपासून हे व्हिडिओ चालू केलेले आहेत. पैसे कमवा, शिका आणि कमवा, गूढ विद्या, occult science, learn and earn या कन्सेप्टवर नऊ एप्रिलला मी प्रथम व्हिडिओ टाकला होता आणि त्यानंतर कंटिन्युएशनमध्ये ऑलमोस्ट डेली मी एक एक व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. मी बरेच कन्सेप्ट यामध्ये कव्हर केलेले आहेत. मुख्यतः मी न्युमरोलॉजीवर बोललो. न्युमरोलॉजीमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, जसं चायनीज पॅटर्न आहे, वेदिक आहे, हिरो आहे, चाल्डियन आहे आणि पायथागोरियन आहे. हे पाच पॅटर्नमध्ये न्युमरोलॉजी कव्हर होते. आणि सुरू इंडियन पद्धत जी आहे, भारतीय पद्धत आहे, ती वेदिक आहे आणि जी चायनीजची जी आहे ती चायनीज पॅटर्न जो आहे, चायनीज पद्धत जी आहे ती वेदिकवरच आधारित आहे, पण त्यांनी वेगळ्या पद्धतीने त्याला डेव्हलप केलेलं आहे. आणि सध्या मॅक्झिमम पीपल लोक याला जास्ती महत्त्व देतात आहे. म्हणजे चायनीज पद्धती जी आहे ती तिला जास्ती महत्त्व दिली जातात. पण मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक आम्ही म्हणजे सगळ्या सगळ्यांनाच रिस्पेक्ट आहे प्रत्येक पद्धतीचा, पण त्यातल्या त्यात सध्या जास्त प्रचलित जी आहे लोशू ग्रीड ही जी पद्धत आहे ती जास्त चायनीज पद्धत आहे आणि ती जास्त प्रचलित आहे. आणि त्याचे हे लक्षात येऊन राहिले की जे नंबर्सचे जे व्हायब्रेशन्स आहेत आणि जे त्यांनी डेव्हलप केलेले आहे त्याच्याबद्दल माहिती, तर ते जास्तीत जास्त लोकांना पटून राहिली आहे. जर तुम्ही तुमचं जरी तुम्हाला जर तुमचं मी एवढे व्हिडिओज कव्हर केले, जर तुम्ही तुमचा मुलांक काढला, मुलांक म्हणजे काय असतो तर एक दहा एकोणीस आणि अठ्ठावीसला जन्म झालेल्या व्यक्तीचा मुलांक एक असतो. तसंच भाग्यांक जी असते ती पूर्ण डेट ऑफ बर्थची टोटल करून जो सिंगल डिजिट येतो शेवटी पुन्हा उरलेल्या दोन डिजिटला आपण पुन्हा ऍड करून जो एक डिजिट येतो त्याला आपण भाग्यांक म्हणतो. मुलांक आणि भाग्यांकाचं कसं आहे की मुलांकला सत्तर percent sixty five percent sixty five to seventy percent weightage जे असतं ते मुलांकाला असतं आणि भाग्यांक जो असतो त्याला पस तीस ते पस्तीस पर्सेंट वेटेज असतं. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जर व्हायब्रेशन्स म्हणजे त्याचं जे एनर्जी असते मुलांकाची किंवा भाग्यांकाची, तर मॅक्झिमम पर्सेंटेज ऑफ वेटेज जे असतं ते मुलांकच आहे, sixty five to seventy percent, आणि भाग्यांक जो असतो तो थर्टी थर्टी फाय पर्सेंट. कोणी मुलांकला ड्रायव्हर म्हणून संबोधतात आणि भाग्यांकला कंडक्टर म्हणून संबोधतात. म्हणून मी जसं सांगितलं ना की सुरुवातीला कंडक्टर बाजूला बसून, जसं बसमध्ये जसा ड्रायव्हर आणि कंडक्टर असतो, तसं जीवनाची गाडी जी असते ते मुलांक चालवीत असतो आणि चालवता चालवता भाग्यांक पण ट्रेंड होऊन जातो आणि मग पुढे चालून लॉंग रनमध्ये भाग्यांकही काम करणं त्याचा असर दिसायला लागतो. म्हणून थोडक्यात आपण याला असं गृहीत धरून चालावं की आपल्या जीवनामध्ये sixty five to seventy percent मुलांक काम करतो आहे म्हणून त्याला जास्ती महत्त्व द्यावे आणि thirty to thirty five percent भाग्यांक काम करतो आहे म्हणून त्याला देखील महत्त्व द्यावे. त्या दोघांच्या कॉम्बिनेशननी हे न्युमरोलॉजी अंकशास्त्र जे आहे त्यावर आपल्याला ते डिटेल्स बघावे लागतात. आणि म्हणूनच मुलांक आणि भाग्यांक ह्या दोन गोष्टी तुम्हाला व्यवस्थित माहिती पाहिजे. तुम्हाला तुमचा पर्सनल इयर, जर तुम्ही तुमचा पर्सनल इयर काढला तर पर्सनल इयरवरून तुमच्या असं लक्षात येईल की तुम्ही जर तुम्ही तुम्ही बॅकडेटमध्ये जाऊन तुमचं स्वतःचं पूर्ण काढून बघितलं तर तुम्हाला कळेल कुठे काय मॅच होतं ते पण कळेल. समजून जा तुम्ही जर त्या पर्सनल इयर वरून तुम्हाला जर तुमचे पर्टिक्युलर इयर्स चांगले गेलेत, तुम्ही ते बघू शकता की बाबा माझा पर्सनल इयर त्या त्या वर्षी हा होता आणि माझा ते ते वर्ष चांगलं गेलेलं आहे. तसंच तुम्ही जर ते बघितलं आणि तुम्हाला एखादा पर्टिक्युलर इयर चांगले नाही गेले म्हणून लक्षात येत आहे, तर तुम्ही त्यावरून हे पण निदर्शनास येईल तुमच्या की हा हा त्याचा पर्सनल इयर तो होता आणि तो मला लाभी नाही आहे. तर तुम्ही तुमचं स्वतःचं जर हिस्ट्रीमध्ये जर जाऊन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की तुमचा जो मुलांक आहे आणि भाग्यांक आहे तर त्याच्यावर काय इफेक्ट होतो आहे, कोणत्या नंबरचा काय इफेक्ट होतो आहे, चांगला इफेक्ट कोणत्या नंबरचा आहे, वाईट इफेक्ट कोणत्या नंबरचा आहे, तुमचे जे जे माइलस्टोन्स आहेत, इम्पॉर्टंट माइलस्टोन्स, ते कोणत्या कोणत्या वर्षी झालेले आहे. समजा तुमचं तुमची पहिली जॉब एखाद्या समजा शिक्षणामध्ये करिअरमध्ये व्यक्तीला सक्सेस मिळालाय तर त्या त्या पर्स पर्टिक्युलर इयरचा पर्सनल इयर काय होता, त्याच्यानंतर पर्सनल मंथ बघू शकता तुम्ही. समजा एखादा मंथशी निगडीत आहे, महिन्याशी संबंधित आहे, तर तुम्ही महिना बघू शकता की पर्सनल मंथ काय होता. तुम्ही जर माझ्या व्हिडिओमध्ये गेले तर तुम्हाला पर्सनल इयर पर्सनल मंथ काढ काढता येईल. मी इथे दोन मिनिटात तुम्हाला सांगतो. पर्सनल इयर जो असतो, समजून जा date of birth, date of month आणि महिना जो इयर जो असतो, इयर ऑफ बर्थ, तो फक्त रिप्लेस करायचा असतो आणि आपला बर्थ डे तसाच ठेवायचा, बर्थ मंथ तोच ठेवायचा आणि फक्त करंट इयर जो असतो त्याची टोटल ऍड करायची इन्स्टिट्यूट ऑफ तुमच्या बर्थ इयर. असं समजायचं की तुम्ही या वर्षी जन्माला आले आणि त्याप्रमाणे तो पर्सनल इयर निघतो. तर अशा पद्धतीने पर्सनल इयर काढता येतो. तर त्या पर्सनल इयरला काढून तुम्ही तुमच्या हिस्ट्रीमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही क्रॉस चेक करू शकता की मला कोणत्या नंबर माझ्या मुलांक भाग्यांकाला लाभी ठरला आहे. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी मागे दिलेच आहेत तुम्हाला की अँटी अपोजिट कोणते नंबर्स आहेत. तर त्या पद्धतीने जर तुम्ही बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की तुमचे ते ते वर्ष तुम्हाला कसे गेलेले आहेत. तर त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला निष्कर्ष करता येईल की अंकज्योतिष जे आहे किती इफेक्टिव्ह आहे. मला मी सारखं सारखं तुम्हाला ऑकल्ट सायन्सबद्दल एवढी माहिती सांगतोय, तर माझ्या मनात ही कल्पना आली की तुम्हाला हे सांगावं की कसं आपण चेक करू शकतो की आपल्याला कोणते नंबर्स चांगले आहेत आणि कोणते नंबर्स चांगले नाहीत. तर जसं आपण एखाद्या जसं मी आता एक नंबरचं मी कव्हर केलं, एक नंबरमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की एक नंबरला आठ नंबर लाभी नाही, कारण एक हा सूर्यदेवाचा अंक आहे तर आठ हा शनिदेवाचा अंक आहे आणि दोघांना एकला आठ का लाभी नाही, कारण शनिदेव हा त्याचा लिगल मुलगा नाही आहे, इलिगल मुलगा असे म्हणतात. सूर्य सूर्यदेवाचा इलिगल मुलगा असं मानतात, लिगल नाही मानत त्याला. सूर्यपुत्र आहे पण तो लिगल पुत्र नाही आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये आपसामध्ये आणि लिगल पुत्र नसल्यामुळे त्यांच्यामध्ये ते आपसात क्लॅशेस आहे, ते त्यांचे आपसात त्यांचे संघर्ष आहे, म्हणजे आपसात त्यांचा पटत नाही आणि म्हणून ते एक आणि एकला आठ पूरक नाही आपण असं म्हणतो. तर असं आहे. सिमिलरली दोन मध्ये पण तसंच आहे. दोनला चार आठ नऊ हे अंक जमत नाहीत, दोनची चार आठ आणि नऊ अंकाशी जमणार नाही असं असतं. तर आपण काल एक मागच्या परवाच्या भागात एक बद्दल बोललो होतो मी आणि कालच्या भागात दोन बद्दल बोललो होतो. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला हेच सांगितले होते की कोणते नंबर त्यांना पूरक नाही आहेत, कोणते नंबर्स त्यांना लाभी नाही आहेत. तर त्याप्रमाणे पण तुम्ही मुलांक आणि भाग्यांक जे असतात ते एकला आठ, मुलांक एक आणि भाग्यांक आठ आहे किंवा मुलांक आठ आणि भाग्यांक एक आहे, तर ते ते सक्सेसफुल राहू राहणं संघर्षमय लाईफ राहतं त्यांचं. तसंच मुलांक दोन आहे आणि भाग्यांक चार आठ किंवा नऊ असेल किंवा मुलांक चार आठ किंवा नऊ आहे आणि भाग्यांक दोन आहे तर पुन्हा त्यांना तेच त्रास होणार. तर हा हेच एकंदरीत हे जे आहे हे नंबर्सचा सगळा खेळ आहे आणि ते अंकज्योतिष्य तुमच्या जीवनावर तसं तसं त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट दिसतो. तर एवढं बोलून मी माझा हा व्हिडिओ इथे संपवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया या व्हिडिओला लाईक करावे आणि शेअर करावे आणि नव्या सबस्क्रायबरना माझी विनंती आहे की त्यांनी माझा हा व्हिडिओ माझा अवधूत रिसर्चला सबस्क्राईब करावे, जेणेकरून माझे पुढील जे पण कोणते व्हिडिओ येतील किंवा मागील व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. धन्यवाद.